फौजदारी गुन्हा जर सीबीआयने या ठिकाणी नोंदवला तरच खऱ्या अर्थानं आदर्शमध्ये न्याय मिळणार आहे, अन्यथा या ठिकाणी घोटाळेबाज बाजूला राहतील आणि आदर्शची बिल्डिंग ताठमानाने उभी राहील आणि सामान्याच्या हाती काहीच लागणार नाही. आम्हाला हे मान्य नाही. आमची सीबीआयला अपील आहे, या प्रकरणात तरी प्रामाणिकपणे काम करा. It's a prima facie case of quid pro quo which fits into the legal framework. Why the governor has refused to give permission to prosecution is really uh, a million dollar question, and B J P will explore all legal possibilities. हे सरकार घोटाळेबाज आहे, पण केवळ घोटाळेबाज आहे असं नाही, घोटाळ्यातनं पळ कसा काढायचा याची देखील त्यांना इतका सराव आहे. आदर्शचा घोटाळा झाला, कमिशन तयार झालं, कमिशनने रिपोर्ट दिला, चार चार मुख्यमंत्र्यांना दोषी ठरवलं, पण त्यातनं देखील पळवाट काढली. As a government, I again I would like to tell you, no political vendetta. It's not about individual, it's about policy. Our policy will be zero tolerance.
साथियों, प्रधानमंत्री आवास योजना के तहत बेघर लोगों के लिए अच्छी सोसाइटी का निर्माण किया जा रहा है और ये वो आदर्श सोसाइटी नहीं है जो कि पुरानी सरकार के दौरान चर्चा में रही थी. यहां महाराष्ट्र में इन लोगों ने किस तरह एक आदर्श सोसाइटी बनाने की कोशिश की थी, शहीदों के परिवार को धोखा दिया था, इससे तो नांदेड़ और पूरा भारत भली भांति परिचित है. आप जानते हैं ना वो कौन है, पता है?
अशोकराव चव्हाणांना इतके वेळा मंत्री बनवलं, मुख्यमंत्री बनवलं, इतके वेळा संधी दिली, पण मला सांगा, या नांदेड शहराचा चेहरा आणि या नांदेड जिल्ह्याचा चेहरा ते बदलवू शकले का? या ठिकाणी विकास करू शकले का? बंधू भगिनींनो, ते याकरता विकास करू शकत नाही. याचं कारण तुम्ही बघा, ते लीडर नाही आहेत. अशोकराव लीडर नाही आहेत, अशोकराव डीलर आहेत. तुम्ही बघा, रॉकेल पासनं तर पेट्रोल पंपापर्यंत डीलरशिप कोणाची, मोटरसायकल पासनं मोटर गाडीपर्यंत डीलरशिप कोणाची, सगळी डीलरशिप त्यांची. ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्षात वाटचाल करतोय, त्यातनं कुठेतरी जनतेचे जे नेते आहेत, ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहे, अशा लोकांची गुदमर त्या ठिकाणी होते.
परंतु सरते शेवटी भाजपकडून सुरू आहे हे फक्त सोयीचं राजकारणच. आधी भाजपकडून जोरदारपणे अशोक चव्हाणांवर आरोप करण्यात आले होते, मग राजकीय फायदा मिळवण्यासाठी त्यांच्या विरोधात प्रचारही केला आणि आता भाजपच म्हणतीये की काँग्रेस नेत्यांची घुसमट होतीये म्हणून पुढे अनेक प्रवेश होणार. याचा अर्थ काय तर स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न फडणवीसांकडून होतोय. मोदींची पंतप्रधान पदाची हॅट्रिक करण्यासाठी तत्वांचीही कुचंबना करण्याचा अट्टहास भाजपने धरलाय. कदाचित ही हॅट्रिक होणार की नाही या भीतीने फोडाफोडी करून त्यासाठी भ्रष्टाचाराचा आरोप ज्यांच्यावर करण्यात आला अशा लोकांना पक्षात घ्यायला लागलं तरी चालेल. हाच भाजपकडून राबवण्यात येणारा सबका साथ सबका विकास उपक्रम आहे असंच म्हणावं लागेल.
आज आमच्या सगळ्यांकरताच अतिशय आनंदाचा दिवस आहे की महाराष्ट्रातलं एक अतिशय ज्येष्ठ नेतृत्व, अनेक वर्ष महाराष्ट्राची विधानसभा, देशाची लोकसभा ज्यांनी गाजवली, विविध मंत्रिपद ज्यांनी भूषविली आणि दोन वेळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांची कारकीर्द आपल्याला पाहायला मिळाली, असे ज्येष्ठ नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करता आहेत.